नमस्कार शेतकरी मित्रांनो, या चार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना शासनाने मोठी खुशखबर दिलेली आहे. अतिवृष्टीच्या निकषाबाहेरील मदत ही दोन हजार बावीसच्या पावसाळी हंगाम भरपाईची मदत असणार आहे. तर यासाठी कोणकोणत्या चार चार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना शासनाने ही नुकसान भरपाई दिलेली आहे ही आपण आजच्या व्हिडिओमध्ये या जी आरच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला योजनाविषयीच्या नवीन नवीन अपडेट या चॅनलवर भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, सन दोन हजार बावीसच्या पावसाळी हंगामात सततच्या पावसामुळे अतिवृष्टीच्या निकषाबाहेरील झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानीकरिता शेतकऱ्यांना विशेष बाब म्हणून मदत देण्याबाबत दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आज घेण्यात आलेला आहे. तर त्यामध्ये काय काय निर्णय झालेला आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर काय निर्णय झालेला आहे ते पहा. हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. तर काय निर्णय झाला आहे पहा. शासन निर्णय सन दोन हजार बावीसच्या पावसाळी हंगामातील सततच्या पावसामुळे अतिवृष्टीच्या निकषाबाहेरील झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानीकरिता दिनांक वीस सहा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये खाली नमूद केलेल्या चार जिल्ह्यास एकूण अठ्ठेचाळीसशे चौऱ्याण्णव पॉईंट साठ लक्ष इतका निधी वितरणास मंजुरी दिलेली होती. तदनंतर अंतर्गत पुनर् पुनर्वितरणाने पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न पॉईंट चौतीस लक्ष इतका निधी डी बी टी प्रणालीद्वारे वितरित केला होता. या व्यतिरिक्त जिल्हाधिकारी अहमदनगर, जिल्हाधिकारी परभणी, जिल्हाधिकारी अमरावती व जिल्हाधिकारी वाशिम या चार जिल्ह्यांना खालीलप्रमाणे स्तंभ पाचमध्ये दर्शविल्याप्रमाणे एकूण एकसष्ट सहा हजार एकशे सोळा पॉईंट चौऱ्याहत्तर लक्ष इतक्या अतिरिक्त निधीस मागणीस मंजुरी देण्यात येत आहे. तसेच स्तंभ सहामध्ये दर्शविल्याप्रमाणे एकूण वितरित सहा हजार एकसष्ट हजार सहाशे बहात्तर पॉईंट आठ लक्ष इतक्या रकमेस मंजुरी देण्यात येत आहे. या आदेशान्वये अतिरिक्त एक सहा हजार एकशे सोळा पॉईंट चौऱ्याहत्तर लक्ष इतक्या निधी वितरणास मंजुरी देण्यात येत आहे. तर काय काय कुठल्या कुठल्या जिल्ह्याला किती निधी दिलेला आहे ते आपण पाहणार आहोत. वीस सहा दोन हजार तेवीस अन्वये वितरणास मंजुरी देण्यात आलेला अहमदनगर जिल्ह्यासाठी चोवीस हजार एकशे एक पॉईंट त्रेचाळीस लक्ष आणि अहमदनगर जिल्ह्यासाठी पुनर्वितरणाने डी बी टी प्रणालीद्वारे वितरित केलेला निधी स सत्तावीस हजार सहाशे एक पॉईंट बेचाळीस लक्ष आणि अहमदनगर जिल्ह्यासाठी मंजूर अतिरिक्त निधी, हा अतिरिक्त निधी महत्त्वाचा आहे. त्यामध्ये अतिरिक्त निधी दोन हजार पाचशे सत्त्याण्णव पॉईंट एकोणनव्वद लक्ष आणि एकूण अहमदनगर जिल्ह्यासाठी तीस हजार एकशे नव्याण्णव पॉईंट एकतीस लक्ष इतका निधी वितरित झालेला आहे, होणार आहे. आणि त्यामध्ये परभणी जिल्ह्यासाठी वीस सहा दोन हजार तेवीस अन्वये वितरणास मंजुरी देण्यात आलेला निधी सात हजार सदतीस पॉईंट बत्तीस लक्ष आणि परभणी जिल्ह्यासाठी पुनर्वितरणाने डी बी टी प्रणालीद्वारे वितरित केलेला निधी तेरा हजार एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट आठ लक्ष आणि परभणी जिल्ह्यासाठी मंजूर अतिरिक्त निधी हा दोन हजार एकशे एकोणतीस पॉईंट सदुसष्ट लक्ष आणि परभणी जिल्ह्यासाठी एकूण वितरित निधी हा पंधरा हजार दोनशे सत्याहत्तर पॉईंट पंच्याहत्तर लक्ष असा एकूण निधी वितरणास मान्यता देण्यात आलेली होती. तर अमरावती जिल्ह्यासाठी वीस सहा वीस जून दोन हजार तेवीसनुसार बारा हजार नऊशे सत्तावन्न पॉईंट छत्तीस लक्ष इतका निधी वितरणास मंजुरी देण्यात आलेला होता. त्यानुसार अमरावती जिल्ह्यासाठी पुनर्वितरणाने डी बी टी प्रणालीद्वारे वितरित केलेला निधी हा अकरा हजार सहाशे सत्तावन्न पॉईंट छत्तीस लक्ष इतका असणार आहे. तर मंजूर अतिरिक्त निधी हा अमरावती जिल्ह्यासाठी तेराशे वीस पॉईंट सहा लक्ष इतका असणार आहे. तर अमरावती जिल्ह्यासाठी एकूण वितरित निधी हा बारा हजार नऊशे सत्याहत्तर पॉईंट बेचाळीस लक्ष इतका असणार आहे. तर वाशिम जिल्ह्यासाठी वीस सहा दोन हजार तेवीस अन्वये वितरणास मंजुरी देण्यात आलेला निधी हा तीन हजार नऊशे अठ्ठ्याण्णव पॉईंट एकोणपन्नास लक्ष, तर पुनर्वि वितरणाने डी बी टी प्रणालीद्वारे वितरित केलेला निधी हा वाशिम जिल्ह्यासाठी तीन हजार एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट अठ्ठेचाळीस लक्ष इतका असणार आहे. तर मंजूर अतिरिक्त निधी हा वाशिम जिल्ह्यासाठी एकोणसत्तर पॉईंट बारा लक्ष इतका असणार आहे. आणि वाशिम जिल्ह्यासाठी आतापर्यंत एकूण वितरित निधी हा बत्तीसशे सतरा पॉईंट साठ लक्ष असणार आहे. तर त्यानुसार एकूण निधी हा चारही जिल्ह्याचा मिळून एकसष्ट हजार सहाशे बहात्तर पॉईंट आठ लक्ष इतका असणार आहे. तर उपयुक्त त तक्त्यात दर्शविल्याप्रमाणे कार्यसमान अकरा यांनी आवश्यकतेनुसार एक सहा हजार एकशे सोळा पॉईंट चौऱ्याहत्तर लक्ष इतका निधी वितरित करावा. सर्व संबंधित जिल्हाधिकारी यांनी वर नमूद केल्याप्रमाणे चोवीस जानेवारी दोन हजार तेवीस अन्वये सूचित केल्याप्रमाणे या प्रस्तावांतर्गत केलेल्या शेतीपिकाच्या नुकसानीच्या सर्व लाभार्थ्याची माहिती विविध नमुन्यात तयार करून ती संगणकीय प्रणालीद्वारे भरावी. सन दोन हजार बावीसच्या पावसाळी हंगामात अतिवृष्टीमुळे शेतीपिकाचे नुकसान झालेल्या ज्या बाधित शेतकऱ्यांना यापूर्वी मदत देण्यात आली आहे यांना सततच्या पावसामुळे केलेल्या शेतीपिकाच्या नुकसानीसाठी याद्वारे मदत अनुज्ञेय राहणार नाही. यास्तव संगणकीय प्रणालीद्वारे बाधित शेतकऱ्याची माहिती भरताना दूर द्विरुक्ती होणार नाही व राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाचे पालन होईल याची खात्री करण्यात यावी. वरील निधी खर्च करताना सर्व संबंधित शासन निर्णयातील सूचनांचे व निकषाचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. संदर्भ क्रमांक दोन येथील सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून द्यावयाच्या मदतीचे सुधारित दर मंजूर करण्यात आले आहेत. या दराने व निकषानुसार दोन हेक्टर मर्यादेत मदत प्रदान करण्यासाठी वितरित करण्यात आलेला निधी खर्च करण्यात यावा. या प्रयोजनासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे, त्याच प्रयोजनासाठी सदर निधी खर्च करण्यात यावा. लाभार्थ्यांचा मदत वाटपाची कारवाई पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. या आदेशाद्वारे तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीचा निधी बँकांना कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वळती करू नये याकरिता जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात व या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी यांची राहील. हा महत्त्वपूर्ण मुद्दा या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. तर ह्या पैशाचे कोणत्याही बँकेने पैसे कट करून घे घेऊ नये, कसल्याही पीक कर्ज असेल किंवा कुठल्याही ह्याच्यामध्ये. हा महत्त्वपूर्ण मुद्दा इथे सांगण्यात आलेला आहे. हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय होता. तुमच्या इतर शेतकरी मित्रांना देखील शेअर करायला विसरू नका आणि अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत पुन्हा भेटूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.